मित्रांनो कधी तुमच्यासोबत असं होतं का की सकाळी उठल्यानंतर वाटतं की सगळं शरीर थकून गेलं आहे आतून एक जडपणा थकवा आणि अंगात अजिबात उठण्याचं बळच नाही राहिलं पाय हातामध्ये ताकद वाटत नाही चालताना कसं वेगळं तरी होतं आळं चढलेला असतो आणि मनात येतं की फक्त अतरुणातच राहावं काहीच करू नये कधी असं वाटतं की शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये थोडंसं दुखत आहे मसलमध्ये ताण वाटतो सांधे दुखतात आणि अंगात हलकासा कडकपणा जाणवतो जर हे सगळं तुम्ही वारंवार अनुभवत असाल तर हे सामान्य थकवा म्हणून दुर्लक्ष करू नका कारण हे शरीराच्या आतून येणाऱ्या कमजोरीचं मोठं लक्षण असू शकतं आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यासाठी तुम्हाला ना कोणतं महागडं औषध घ्यावं लागेल ना कुठलंही क्लिष्ट उपचारांची गरज असेल ना परदेशी टॉनिकची गरज भासेल शक्ती आणि ऊर्जा मिळवण्यासाठी तुमच्या घरातच दोन अशा गोष्टी आहेत अगदी स्वस्त सहज मिळणारे आपण प्रभाव मात्र आपलातून जर या, या दोन गोष्टी योग्य वेळेस आणि योग्य पद्धतीने जर रोज घेतल्या तर शरीर परत एकदा ताजतवानं मजबूत आणि ऊर्जावान वाटायला लागतं या दोघांची खासियत म्हणजे दिसायला साध्या सुद्या असल्या तरी परिणाम एखाद्या महागड्या ट्रीटमेंटपेक्षा कमी नाही तुमचं वय चाळीस असो पन्नास असो साठ असो किंवा सत्तरपेक्षा जास्त असो या दोन गोष्टी शरीरात पुन्हा एकदा तीच ताकद आणि उत्साह भरतात जी कधी पंचवीसव्या वर्षी असायची या गोष्टी आतून शरीराला ऊर्जा देतात पचन सुधारतात रक्तशुद्ध सुधा करतात नसा स्नायू पुन्हा सक्रिय करतात जेव्हा तुम्ही या गोष्टी ठरवलेल्या वेळेला आणि योग्य पद्धतीने घेणं सुरू करता तेव्हा तुम्हाला जाणवायला लागेल की दररोज तुमचं शरीर आणखीन बळकट तीव्र आणि सक्रिय होत चाललं आहे या गोष्टी केवळ थकवा आणि अशक्तपणा दूर करत नाही तर शरीरात दडून बसलेल्या जुन्या तक्रारीही हळूहळू बाहेर यायला लागतात ज्यामुळे शरीरात साचलेली जुनी खान म्हणजेच टॉक्झिन्स तीही नैसर्गिकरित्या बाहेर पडते अवयवांना परत ताजेतवाना मिळतो आणि जे पोषणद्रव्य आधी मिळालं नव्हतं त्याची भरपाई ही हळूहळू होऊ लागते आता तुमच्या मनात प्रश्न येऊ शकतो की शेवटी या दोन गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत आणि त्या कशा व केव्हा घ्याव्यात याचं सविस्तर उत्तर पुढे या व्हिडिओमध्ये मिळणार आहे म्हणून शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा कारण मी या दोन गोष्टी एक एक करून पूर्णपणे स्पष्ट करणार आहे जेणेकरून तुम्ही तुमचं आरोग्य पुन्हा एकदा आधीसारखं बनवू शकाल तर मित्रांनो ही माहिती फक्त स्वतःपुरती न ठेवता आपल्या कुटुंबियापर्यंत मित्रपरिवारापर्यंत ओळखीच्या लोकांपर्यंत नक्की शेअर करा जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल तर चला पाहूया ती पहिली गोष्ट कोणती आहे आणि ती कशी आणि केव्हा वापरायची ही पहिली गोष्ट म्हणजे शेंगदाणे होय मित्रांनो तोच शेंगदाणा जो आपण लहानपणापासून खात आलो आणि ज्याला इंग्रजीत ग्राउंडनट किंवा पीनट म्हणतात बाजारात वेगळ्या प्रकारात रंगात आकारात सहज मिळतो मित्रांनो लक्षात ठेवा देशी आणि लहान आकाराचा शेंगदाणा सगळ्यात जास्त फायदेशीर मानला जातो आता कदाचित तुम्हाला वाटत असेल शेंगदाण्यासारखी स्वस्त गोष्ट काय बदाम काजू किंवा अक्रोडपेक्षा जास्त उपयोगी ठरेल पण सत्य हे आहे की जर तुम्ही शेंगदाण्याचे सेवन ठराविक प्रमाणात वे योग्य वेळेस आणि नियमित सुरू केलं तर ती तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि किफायतशीर टॉनिक बनू शकतं आता बघूया की शेंगदाणा तुमच्या शरीरावर नेमका काय परिणाम करतो चला आता सुरुवात करूया आपल्या शरीराच्या हाडांपासून जर तुमच्या गुडघ्यांमध्ये सतत दुखत असेल कमरेत कडकपणा असतो दात ठिसूळ झाले आहेत किंवा हाडांमधून नेहमी कडकड आवाज येतो तर लक्षात घ्या तुमच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता निर्माण झाली आहे आणि ही कमतरता भरून काढण्यासाठी शेंगदाणे खूपच उपयोगी ठरू शकतात कारण त्यामध्ये भरपूर नैसर्गिक कॅल्शियम असतं जे हाडांना आतून बळकट करतं इतकंच नाही तर शेंगदाण्यात मॅग्नेशियमही भरपूर प्रमाणात असतं जे शरीरात कॅल्शियम नीट स्वचलं जावं यासाठी खूप महत्त्वाचं असतं म्हणजेच आता तुम्हाला केवळ महागडं मॅग्नेशियम सप्लिमेंट घेण्याची गरज नाही मॅग्नेशियम फक्त हाडांसाठीच नाही तर आपल्या नसा न्युरॉन्स आणि संपूर्ण मज्जासंस्थेसाठी नर्वस सिस्टम अत्यावश्यक असतं जर तुम्हाला हातपाय झणझणीत होणं अशक्तपणा किंवा बधिरपणा जाणवत असेल तर समजून घ्या की तुमच्या नर्वस सिस्टममध्ये अशक्तपणा आला आहे अशा वेळेस शेंगदाणे खाणे हे एक उत्तम अत्यंत सोपं आणि स्वस्त प्रभावी घरगुती उपाय ठरतो जर तुमचे हातपाय वारंवार बधीर होतात अंगाला हलकासा झटका जाणवतो स्नायूमध्ये दुखणं किंवा चालताना अंगात एक अजब सनसनाटी वाटते तर हे संकेत असतात की तुमचे न्यूरॉन कमकुवत झाले आहेत याशिवाय जर हात थरथरतात वस्तू उचलताना कंपन वाटते लक्ष लागत नाही केस गळत आहेत किंवा डोळ्याची दृष्टीही कमी होऊ लागली आहे तर हे सगळं शरीरात जीवनसत्व आणि खनिजांची कमतरता असल्याचे लक्षण असतं शेंगदाण्यात व्हिटॅमिन बी वन बी सी आणि विटॅमिन ए चांगल्या प्रमाणात असतात जे या सर्व समस्या दूर करण्यासाठी मदत करतात विटॅमिन हे एक अतिशय प्रभावी अँटीऑक्सिडंट आहे जे शरीरातले फ्री रॅडिकल्स नष्ट करतं त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या डाक मुरूम कमी होतात आणि त्वचेला आणि पेशींना नवा ताजेपणा मिळतो त्याच्याबरोबर शेंगदाण्यात झिंक फायबर लोह आयरन पोटॅशियम हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन हे सगळं पोषणद्रव्य भरपूर असतात जे शरीराची कार्यप्रणाली संतुलित ठेवतात हे तुमचं पचनशक्ती सुधारतात आणि शरीराला आतून बळकटी देतात म्हणूनच जर तुम्हाला अन्न नीट पचत नसेल गॅस होत असेल अपचन किंवा बद्धकोष्ठी तक्रार नेहमी राहत असेल तर शेंगदाण्याचे सेवन हे तुमच्यासाठी एक एकदम योग्य आणि फायदेशीर उपाय आहे आता तुम्ही विचार करत असाल हे सगळं कधी आणि कसं घ्यायचं किती प्रमाणात खावं पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट शेंगदाण्याबरोबर एक दुसरी गोष्ट आहे की जे त्याच्या प्रभावाला दुप्पट करते आणि ती देखील कोणती महाग वस्तू नाही ती गोष्ट म्हणजे मनुका मित्रांनो तीच मनुका जे आपण वाळवलेल्या द्राक्ष म्हणून खातो किंवा ओळखतो ही मनुका वेगळ्या रंगात आणि प्रकारात येते काही जण फिकट पिवळ्या मनुकांना सामान्य म्हणतात तर काही लोक गडद रंगाची थोडी मोठी आणि थोडी महाग मनुका या नावाने ओळखतात पण जर तुमच्या घरी कुठलीही साधी मनुका असेल तरी तिचा वापर तुम्ही करू शकता कारण तीसुद्धा एखाद्या औषधा इतकी उपयोगी आहे आता पुढे मी सांगणार आहे की शेंगदाणे आणि मनुका नेमकी कधी आणि किती प्रमाणात घ्यायची पण त्याआधी हे लक्षात घ्या मनुका हे आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे जर तुम्हाला रोज मनात ताण डोकं भरलेलं वाटतं छोट्या छोट्या गोष्टीवर सतत विचार चालू राहणं झोप न लागणं अशा तक्रारी असतील तर तुमच्या शरीरात हार्मोनचा समतोल बिघडलेला असतो अशावेळी मनुका हे अमृतासारखं काम करतं मनुकामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं जे हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे जर तुम्ही दररोज मनुका ठराविक वेळेला खाल्ला तर तुमचं हृदय बळकट राहतं आणि हृदयाशी संबंधित आजार जसं की ब्लॉकेज उच्च रक्तताप आणि हार्ट अटॅक यासारख्या समस्या दूर राहतात मनुका शरीरात पोषण तत्वाची कमतरता भरून काढते आणि विशेषतः जे लोक वारंवार बद्धकोष्ठेने त्रासले आहे असतात त्यांच्यासाठी मनुका खरंच एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नाही मनुका पचनक्रिया सुधारते आणि कारण तीत गोडसर लागते म्हणून खाणंही सोपं वाटतं जर तुम्हाला वारंवार पोटात गॅस होतो छाती जळजळ होते पोट जड वाटतं कधी कधी दातांमध्येही ताण जाणवतो तर अशा सगळ्या त्रासांमध्ये मनुका खूपच आराम देते कधीमधी रात्री झोपताना पोटातलं आम्ल ॲसिड गळ्यापर्यंत येतं त्यामुळे सकाळी तोंडाची चव खराब हो वाटते ही सगळी लक्षणं गॅसमुळे होतात आणि अशा सुद्धा मनुका उपयोग उपयोगी ठरते त्याचबरोबर मनुका रक्त वाढवण्यास मदत करते पण साखर वाढवत नाही म्हणूनच डायबेटीज असणाऱ्यांसाठीही ती एक सुरक्षित पर्याय आहे हाय ब्लड प्रेशर अस असलेल्यांनाही ती फायदा देते मनुका केस घनदाट आणि चमकदार बनवते आणि चेहऱ्यावर उजळपणा आणते कारण तिच्यात असतात भरपूर खनिज आणि जीवनसत्व आणि त्याचबरोबर केसांसाठी अतिशय आवश्यक असलेले पोषकद्रव्य मित्रांनो आता महत्त्वाचा प्रश्न हे मनुका आणि शेंगदाणे कधी आणि कसे खायचे अनेक लोकांना याची योग्य पद्धत माहीत नसते म्हणून त्यांना पूर्ण फायदा मिळत नाहीत तर पहिलं लक्षात घ्या जर तुम्हाला नेहमी अनजड वाटत असेल थोडं चाललं की थकवा येतो सांध्या आखडतात स्नायूमध्ये ताण असेल दुखणं जाणवत असेल तर हा उपाय तुमच्यासाठी एकदम योग्य आहे शेंगदाण्याचं प्रमाण ठरवायचं अगदी सोपं आहे जिथं शेंगदाणे तुमच्या एका मुठीत मावतील तितकं का प्रमाण पुरेसा आहे तुम्ही लहान असाल मोठे असाल वयोवृद्ध असाल प्रत्येकाने आपल्या मुठीनुसारच माप घ्यायचं मग एका वाटीत ते शेंगदाणे टाका आता मनुक्याबद्दल दहा ते अकरा मनुके रोज पुरेसे मानले जातात ते फक्त स्वच्छ पाण्याने धुवून रात्री एका वाटीत पाण्यात भिजून ठेवा त्याचवेळी शेंगदाणेसुद्धा पाण्यात टाका जेव्हा ही दोन्ही भिजतात तेव्हा त्यामधलं ते पोषण ॲक्टिव्ह होतं आणि शरीरात लगेचच परिणाम दिसू लागतो त्यातले विटॅमिन्स आणि मिनरल्स सकाळी खाल्ल्यानंतर लगेचच काम करू लागतात सकाळी उठ उठल्यावर सर्वात आधी ही भिजवलेली मनुका आणि शेंगदाणे हळूहळू चावून का किंवा मिक्सरमध्ये थोडेसं पाणी टाकून वाटून मग अजून थोडं पाणी घालून ते ग्लासभर पिऊ शकता हवा असेल तर शेंगदाण्याची साल काढून टाकू शकता पण नाही काढली तरी चालेल हे सगळं तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि आवडीनुसार करू शकता वाटून पिणं नको असेल तर हे सलाडमध्ये टाकूनसुद्धा खाऊ शकता पण जर तुम्ही हे रोज नियमितपणे योग्य प्रमाणात घेतलं तर शरीरात अफाट ताकत येते रोजचा थकवा दूर होतो नसामधील अडथळे नाहीसे होतात शांत झोप लागते आणि तणाव अस्वस्थपणा हळूहळू कमी होतो पचनशक्ती सुधारते आणि पोट व्यवस्थित असलं की शरीरातील नव्वद टक्के त्रास आपोआपच दूर होतात वय वाढलं की शरीरातला प्रोटीन कमी होऊ लागतो आणि लघवी करताना जर त्यात पांढरं फेसासारखं काही दिसत असेल तर तो प्रोटीन बाहेर जातो याचा स्पष्ट संकेत असतो जेव्हा शरीरात प्रोटीन कमी होतं तेव्हा स्नायूंना अशक्तपणा जाणवतो आणि ही समस्या वृद्धांमध्ये जास्त आढळते म्हणूनच शेंगदाणे आणि मनुका याचा घरगुती उपाय खूप प्रभावी मानला जातो हे केवळ स्नायूंना बळकटी देत नाही तर पूर्ण शरीराला आतून ताकदही मिळवून देतं तसे शरीरात प्रोटीनची कमतरता असेल तर तीही भरून हळूहळू निघते सगळ्यात खास म्हणजे हा उपाय एकदम सोपा स्वस्त आणि प्रभावी आहे कोणताही माणूस कोणत्याही वयात हा उपाय सहज पाळू शकतो आणि त्याचा जबरदस्त फायदा घेऊ शकतो म्हणून अजिबात वाट न पाहता आजपासूनच याला तुमच्या रोजच्या सवयीमध्ये समावून घ्या आणि स्वतःवर विश्वास ठेवा काही दिवसातच याचे परिणाम तुमचं शरीर तुम्हाला सांगेल मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि हो रोज थोडंसं चालणं आणि हलकाफुलका व्यायाम करणं अजिबात विसरू नका थोडी हालचाल थोडा श्वासाचा व्यायाम यानेच बदल घडतो जर तुम्हाला हवा असेल तर मी यावर एक अतिरिक्त व्हिडिओ बनवू शकतो ज्यात मी सविस्तर सांगेल की स्नायूची आणखीन बळकट कसं करावं जेणेकरून शरीरात कधीही कमजोरी येऊ नये तर मग उशीर न करता आजपासूनच सुरुवात करा शरीराची काळजी घ्या आणि नेहमी आनंदी रहा आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राइब करा धन्यवाद